आहे हे घेण्यापेक्षा हे घ्या, गवार घ्या.
काय घ्याय बस कारले सांगले मम्मी ना.
सकाळी करता येते.
सकाळीसाठी कारले सांगले, दोन भरे भरिताचे वांगे, म्हणजे आता डाळ करायची तुरीची.
आता काची अहो काल परवा काल विचार कारले हे घ्या ना, गवाराच्या शेंगा, गवाराच्या घे, शेवग्याच्या घे.
नाही ना रे बा, त्याला आवडते ना रे बा. आणि ते तू ते समीर बोलला, अं, ती दिदी बोलली.
कोणाला आवडतं काय? साम्या साम्याच्या उकडा लावला ना थाळीचा तरी काय हरकत नाही.
म्हणून मग ते त्याच्यासाठीच आहे ना.
आणि तिथे वांग्याचा लावा.
त्याच्यासाठीच आहे, नाही तर मग काही करतात ना आता. जसं म्हणलं तसं राहावं लागते ना.
आमच्या घरी मारणारे भांडणं चालते भाजी एक मध्ये ते ते मध्ये ते ते मध्ये इथं पाहिलं नाही.
खाऊन. हम्म. ए तो तुला म्हणे बा उमेशले माहिती आहेत कुठं लय मोठे दुकान आहे म्हणून अं, माळव्याचे.
का ते मग हे एक तर हे नाही तर मग समोर
हा हा कुठे येतं का ना, दोन चार येतं, चार पाच येतं म्हणे.
बाई तिथे पण ती बाई नाही बसली.
हा
हे जेव्हा पण आले नाही तिथं.
इथं नाही रे पोरा.
हे ते अहो हे तिथं
नाही बाबा, कुठेतरी म्हणत नाही बा, हे नाही म्हणेल.
अहो हे तर
म्हणजे मी सांगा तुले, असे चार पाच राहतात, ते बी खाली राहतात, असे खाली.
मग खाली बसेल ना, तिथं राहतात चार पाच टाइम करायला का. आठ वाजले का नाही सगळे लोक तिथं मग ते पाहिजे. एक दोन तीन चार फक्त अजून एक माणूस यायचा बाकी नाही तर इथे इथं झाले पाच दुकान.
थांब,
हा थांब चल. हा अहो चाल कन्या कन्या चल.
मा ठोकतील ना रे बा मले.
नाही फेकत ये इकडे घालून घालून झाला आता पाय.
कारले पाय बरं इथं.
मावशी कारले का पावे? दहा रुपये पावे, पंधराच्या अर्धा द्या ना. मावशी मावशी पंधराच्या अर्धा द्या ना. कारले पंधराच्या अर्धा.
मग कुठं तरी पाय ना आणखी.
डबल नाही तर कारले का कारले चाल समोर बघू.
हा अरे कुठे का व्हायचं म्हणतात दुकान लय मोठी इथं म्हणतात. हा
जाऊन दे.
कारले केवढे तर?
काय कारले आहे? संपलं. ते कारले तिथं आता घ्यायचं का?
हम्म
ते देखील तिथं आता इथून कारले.
दुसरीकडे दुकान आहे तर म्हणे बाबा.
अहो हेच हो पाच दुकान
असे खाली बसे राहतात कुठे राहतात.
पायचन का भारी बाबा असा अंधार रोडचा. एक दोन तीन चार या बाई इथं पाच दुकान. काय करायचं मग?
अल्ला, ह्याच्यात मोठाले वांगे कुठे पाय बरं.
पहिले आम्ही पोरं नाही भेटत जागे नाही नाही.
त्या फोन फोन लाव बरं म्हणावं. अं, पहाटे टमाटे गिमाटे आणू का मग कारले म्हणाले आहे तर.
आहे का टमाटे? हा. काय करायचं मग आता? काय करायचं बोल लवकर.
तिकडे चाल ना मग, तिकडे असतील ना.
अहो डगी जास्त जास्त झाला कार्बन नाक्याला. मामा कार्बन नाक्या ना. काय करायचं मग? दहा रुपये पाव कारले.
दहा रुपये पाव. पण कशी येतं पायवरती?
घ्यायचं चांगले काय आणि कसं गिरणी घ्यायचं आपले.
हं? मला नंतर समज मग घेतं का तू? घे मग. उजेडानं घेणं, उजेडानं इकडून उजेड करणं त्याच्यावर.
कुठं टाकले ते?
होय.
असे नको, किडके राहतात ना असे.
नाही
किडके राहतील बरं.
मला काय मला वाटलं तुम्ही काकडी घेतली म्हणून.
म्हणजे छ- लहान लहान घे.
असे
इकडं इकडं बरं, इकडं बरं. मला लाईट लाव बरं याच्यावर, म्हणजे किडीले मिडीले.
तिकडे उठा बरं तुम्ही, थोडं उजेड सोडा.
आहे का एक दे.
दाखवतो मी.
उजेड सोड ना, मला दिसते. अरे उजेड सोड ना बा, मला दिसते ना.
कारले किती घ्यायचे?
अर्धा किलो.
हे बाय.
नाही रे, ते असे किडीले राहतात ना मुडबोळे हे असे.
तुम्ही सरळ कुठे भेटायला लागले हो बाय?
पाहिजे, मुडबोळे नाही घ्यायचे.
काकू पाचशेचे सुट्टे आहे का? पाचशेचे सुट्टे? मग आता काकडी हा पाचशेचे सुट्टे नाही तर
त्या पायजवळ आणले असते तर त्यांना तू म्हणला की आजून आणतो.
माझ्याकडे जर खायला पैसे नाही होते दिदीला नाही दिले.
अरे नाही, तसं नाही म्हणत मी.
मग
की त्या बाई जवळ घेतले असते तर.
कोणत्या बाई जवळचे? आता पाचशेचे सुट्टे,
द्या अर्धा किलो.
पाचशेचे सुट्टे.
अर्धा किलो द्या ना ताई. अर्धा किलो द्या मला.
कोथमीर म्हणून काढाच लागते तो अशी कसं कोथमीर गावरानच लागते म्हणलं.
कोणती गावरान आहे ना? गावरान आहे, गावरान ओरिजिनल. वास घेऊन पाहता येईल.
इथं काळी हे असले का दांडी ओरिजिनल.
पण नाही द्या ना.
पिशवी द्या ना काकू.
पत्ताकोबी काय कशी आहे? घे घे ना.
पत्ता गोबी
पत्ताकोबी नाही आहे, पैसे नाही चिल्लर, मग काय करतात?
डबल वीस रुपये आहेत का?
हो ना.
मग आता तुमचं शंभर रुपये ती बाई थोडी सुट्टे देणार.
नाही, चिल्लर नाही ना.
सुट्टे नाही काकू पाचशेच्या आयुष्य पाचशे.
पाचशेच नको.
मग आता वांगे
वांगे नाही पण मग काय करा? अ, घरी अ, टमाटे तर नक्की तुला माहिती आहे का?
मग काय करता मग? नक्की मी काल आणले ना, पावभर मी आणले ना, आहे तर घरी टमाटे म्हणता. टमाटे
तर मग मग नक्की असले तर मग सकाळी करता येते हे.
पैसे आता काय करायचे?
आता का मग काय अ, फोन लाव. हा बाबाला बाबाला ते फोनच बाबाला नाही का?
फोन कुठून लावू?
बाबा लाव ना म्हणा बाबा.
अरे थांबा भाई, फोन तर लागल ना माझ्याकडे.
अ, फोनला नाही.
ना ना काय सांगायला लागलो तुम्ही मग.
बाबा नाही सेट दिसत.
मग आप क्या करेंगे? हाँ, क्या करने का?
काय चिल्लर घेत काय मग?
त्यांना त्यांना दे जेबत पाहिजे, दिले पाहिजे त्यांना फक्त.
आणता काय तुम्ही? चाल ना तिकडं मग, मला घेऊन चाल ना तिकडं.
मग तू डबल इकडे यायला लागेल ना मग.
मग तूच घे जा ना.
तू थांब इथं. दे पैसे.
अरे लेकरं हात लोक हात ठेवून घेतील बरं.
पैसे बाई बर.
हम्म दारुडे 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 दारुडे. तेच नाव.
दिले का?
हा, आता काय घ्यायचं?
शाबास शाबास.
मिरच्या?
अं, हो.
हा.
हिरवी मिरच्या नाही वाटे घरी.
नाही. थांब थांब.
पाय बरं.
तिकडे तिकडे मिरच्या पाहू आपण.
चाल.
मिरची मिरची
मिरची संपली ना.
हा.
मिरची बी संपली. कांद्याची पात घेत आहे?
नाही रे, कशाला कांद्याची पात?
कांदा पात दहा रुपये.
भाजी कशी आहे?
दहा रुपये. पंचवीस.
भाजी तीस रुपये प्युअर भाजी.
हम्म.
हा मग घ्या.
हम्म.
काय करायचं आता?
पुढे पाय, पुढे पाय, तिकडे पाय.
अजून काय नाही तिथं. अजून काय करायचं?
कोथंबीर आहे का?
नाही. ते सगळी विकत खावं लागेल.
मग कोण केवळ दहा रुपयाचं.
काय कोथिंबीर आता पाच
पाच टक्के आहेत.
शंभर किलो.
नाही.
दररोज माझे पाय आहेत का ते?
गोबी कशी काका? पत्ता गोबी.
कोबी पंधरा रुपये, प्युअर कोबी.
पप्पांना घेऊन टाक.
कांदा वीस.
मोठी ना, मोठे ना, किती ना?
करा. मोठं घे. पाच रुपया सुट्टा आहे का?
हम्म.
काय पाच? हा एक घ्या, एक नाही दोन आता.
काका, ही द्या ना कोथिंबीर.
आत्ता जुडी सोडली त्याला गावठी कोथंबीर आहे. हा.
कशी कोथिंबीर?
वल्ला उरायला नाना कांदा तुझा.
मेरे को नहीं पसंद है.
ही कशी आहे पदीवर?
काका, ही द्या ना. नाही येणार का?
नाही, ते पुढे आहे ते.
कुठं घेतो मग? नाही.
पावसात करा.
क्या करणार आहे?
मिरची का पावसात आहे?
मग गावरान नाही, गावरान कोथिंबीर नाही. तो आठवला ती कोथिंबीर चांगली नाही. फक्त काड्या काड्या द्यायला लागला ते मरणाचा माल लागला. मग हिच्याकडे तशीच आहे, पण हिची जशी हिरवी हिच्याकडे तशीच आहे.
आणि तशीच आहे, तशीच.
मग तिकडं नाही का?
जाऊ दे, घेऊ दे ती मग.
अहो आई चांगला नाही हो आहे.
मग स- मग आता इथं कुठे भेटायला लागलं?
इथं दुकान नाही, पण चांगली कोथिंबीर नाही. ऐक मामा, चांगली कोथिंबीर नाही.
मग असं घेतो का पाला?
मग आता तिकडं तो पाला का नुसता काड्या काड्या, ते पाल्याचा ना पता तो आटरला नुसता.
इथं नाही काय?
नाही, सारखीच आहे कोथिंबीर, सारखीच आहे.
ते तिथं
पाहून आलो मी ती.
हे इथं का?
अहो पाहून आलो मी, ती वाळेल याच्यापेक्षा. हीच घे ना, हीच घे.
मग घेते.
काकू पाचची कोथिंबीर करा तर. काकू, हो काकू, मिरच्या
मिरच्या कशा लावल्या काका तुम्ही? हा.
वीस रुपये पावशेर. काकू पाचची कोथिंबीर द्या तर.
काकडे घेतो ना त्याला. घे रे मग तिथले.
घे. काय इथं का किती?
पाच बरे कसं आहे ते सांभाळ, किती मोठा देतो रे बा.
अहो इथं नुसतं काड्या होत्या होत्या.
आहे का पत्ता? घेतं काय तुम्ही?
काय घे ना. किती कितीच्या?
द्या, दे म्हणा. ये पाव.
वीस रुपयाच्या.
हा मग.
आणि ती बायका म्हणते पाव.
जाईल म्हणलं पंचवीस वीस रुपयाला द्यायचं नाही म्हणलं, घे घे वीस रुपये.
काकू मिरच्या देता पावभर? पावभर मिरच्या द्या.
तीनच का चार पाच
कसं आहे म्हटलं?
इथं बघ ना कोथिंबीर आता.
द्या अर्धा किलो. हा ना, अर्धा किलो द्या. काकडी द्या अर्धा किलो, द्या द्या लवकर, आम्हाला टाइम झाला. अर्धा.
सगळ्या दुकान फक्त इथंच गर्दी आहे.
एवढं चालतंय यांका.
तीन दुकान, चारही दुकानापेक्षा इथंच गर्दी.
आत्याने एवढे सगळे घेतलं.
<laughs>
चारच आले.
काकू वीसच्या मिरच्या करा तर.
चला.
विचारले.
पंधरा रुपये काकड्या द्या त्या. उमेश, कढीपत्त्याची काढ द्या ना एखाद्या.
हा. नाही त्याच्याकडं मामा सांगू ना तिकडूनच घ्यायच्या खत पाय आहे.
पस्तीस रुपये झाले मग. आणि दहा झाले.
नाही.
हे
दहाचा निंबू, दहाची काकडी, दहाचे टमाटे.
द्या ना आम्हाला, द्या ना ताई.
दहाला अर्धा बोलले ना.
काकू.
काकू.
नाही नाही ताई, टमाटे बोलले मी.
काकू, आम्हाला द्या ना.
दहाचे टमाटे घ्या अर्धा किलो.
अरे उशी.
हिशोब लावा तुम्ही आता. मला विश्वास आहे तुमच्यावर. पंधरा आणि पाच वीस. पंधरा काकडीचे पंधरा, फुलावरचे पंधरा, तीस. तीस आणि टमाट्याचे दहा, चाळीस.
नाही.
याचे दहा करले मी. चाळीस, पन्नास, पंचावन्न झाले. फुलवरचे दहा करले.
काकू, दहा वीसच्या मिरच्या करा तर.
मी खोटं नाही बोलणार.
गवार कशी आहे?
पन्नास काढा.
मला काकडी द्या अर्धा किलो. पच्चीसची नाही का एक किलो? हा हा, एक किलो घ्यायची.
मिरच्या वीस रुपयाच्या घ्यायच्या ना पावभर.
पन्नासच काढा मग, द्या पटकन मला. पाहुणे आले ना, द्या ना लवकर. पन्नास.
काकू, थैलीत नाही बसणार आहे. या थैलीत नाही बसणार. काढ वीस रुपये. दे- देतो सुट्टे. दे पैसे.
अरे बापरे, काय बघा आहे.
शंभर शंभर रुपये होता.
त्या मावशीला द्या आधी पैसे. आजी,
आणा ते, पाहुणे आले घरी काम.
आम्ही काढते हे काढेल, त्यांना द्या पहिले पैसे, त्यांना जाऊ द्या.
जाऊ जवळ राहते थैली. हा, पाहुणे आले ना. पाहुणे आले तर काय झालंय? कधी स्वयंपाक करा. कुठं चाललंय पळून? भेंड्या कशा आहे? भेंडी पंधरा रुपये.
अर्धा किलो
काकू, आम्हाला द्या पैसे मग एकदा काढले त्याचं.
द्या पुरं करून, मग मी देते ना.
टाइम टाइम लागणार.
बरोबर.
हे घे फोन घे, फोन घे, फोन घे.
पन्नास पन्नास आणि तीस.
हा,
ते पन्नास आणि तीस.
साठ रुपये होत हो, ऐंशी. एक दोन तीन चार पाच पाच सात आठ, चाल बरोबर.
हा, किती येतात?
ऐंशी, पन्नास आणि तीन.
पन्नास
आणि आता तोंडी लावा, काय घ्यायचं?
साठ. पन्नास आणि तीस दिले.
हां, आता तोंडीला काय काय घ्यायचं करून
मला काय दे मग ते पैसे.
हा, काय घ्यायचं?
मी येऊ का असं मग?
हम्म, मग काय
केवढ्याला ते?
वीसचे तीन तरी द्या.
चार
घेऊ का पावर? अरे पावर घेतले तर गरज.
मला कुरवडे असेल
पावभर पावभर कोण पावभरात फक्त तीन वाजता दोन रुपये.
पंचवीस तीन दिले. तीस होता ना पंचवीस. एकदम दाणेदार आहे.
पावभरात फक्त तीन वाजता. दोन मिनिट मध्ये दादा थांब रे दोन.
अं, खिडक्या नको काढ, मग घरी गेल्यावर भरीत नाही बघ. मा पाय भरतो तर नाही येतो ना पाय.
असं उचलून नका देऊ, घेणार नाही गिऱ्हाईक.
हा?
घ्यायचं ते उचला. हे घ्या, हे चांगलं आहे उलट माझ्या.
एक दोन तीन, पावभरात घ्यायचे ना. बस झाले चार. काकू चार दे.
हे चांगलं नाही का? हे चांगलं नाही.
झाले पाय चार बस.
ह्याच्यात किती लागतात दहा
चार मागे पूर्ण नाही तर बरं आता बरं जाऊ दे, केसा करताय केसा करताय.
पुरता जरा जरा खाताय. तर नाही भेटायला आलं ते हेच आता हे.
जा का कोणी टाक.
हा पिशव्या पण संपून राहिले.
हा, दहा रुपये चल.
झालं आता एवढं दळण होते.
थांब. काकू, गवाराची शेंगा काय पाव आहे?
हा थांब म्हणले ते.
थांब थांब थांब.
थांब ना, ते जाऊ दे, गाडी तर जाऊ दे.
बस झालं, चाल तिथं सगळा रस्ता खाली आहे. बायसाब टाका लागते बरं एखादा ते पूर्ण गर्दी गर्दी तर पाय.
हा अरे आपल्यासारखे काय सुचली बाबा.
ते सगळं
ते लायसन आहे ना, ते हे लायसन आहे.
लायसन काढायला टाइम लागते. फक्त जवळ ना पाहिजे. तुझी निघते आहे का वाईट वाईट नाही ना.
नाही त्याच्यात
आता एक पहिले आले तुला वाईट डायरेक्ट मार सातपूरले डायरेक्ट तुला वाईट.
हा
इथं कुठं नाही ना. आता पायवर धंदा किती होते?
हं? काय?
धंदा किती होते काय?
हो हो काय करतो? इकून ये ना, इकून इकून ये ना बाई, पाय तोडून बाई काय धर बरं तो बरं बरं ये बरं धर बरं. मी पाहतो त्या बाईले म्हणा.
काय म्हणतात?
तिच्या याचं. कुठे आहेस बाई तू?
इकडे आहो मी. या इकडं, आम्ही नाही.
हा काय फोन नाही केला न काय नाही?
नंबर गेला, हातावर लिहिला होता, गेला उडून.
हो काय वाट पाहता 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 पाहता.
मांडे दुखले, नंबर गेला. या ना, बसा ना.
हा नाही, मी अं, याच्यावर आलती. स्वयंपाक बनवायचा राहिला. हा अहो, मोठं धाट आहे ना हे घर, मोठं धाट आहे ना हे घर.
हे एकच खोली मोठी आहे फक्त, बाकीचे सर्व लहान आहेत.
हो का?
मग चार्जिंग आहे बंद आहे, ठेवून दे. चार्जिंग नाही त्याच्यात.
मस्त खोली पण तर मस्त खोली आहे.
मग आपल्या गरिबी गरिबी काय करता मग ते फ्लॅट मध्ये राहून.
अहो कशाच?
एक बाकीच्या बारकाल्या तर फक्त ही एकटीच मोठी आहे खोली. आणि एक तर वापरायला जागा आहे बाहेर चांगली.
हा मग तेच म्हणते, मग वापरायला पण जागा आहे.
आमच्या म्हणजे दोघांसाठी साठी मस्त चांगली आहे.
हम्म, मस्त आहे.
आहे ना, दाखवायचे करू.
हो आहे का?
बाळा कूलरात मोठं घालशील बरं.
सांग.
थांब रे बास, पाहू दे ना.
चाबी आहे का मग? रूम दाखवायला.
मा हे लय छोटे ना.
दोघा जणांनाच पाहिजे.
हा का?
चलते.
लयच कोणती बघू तर द्या.
माया का ना त्या बायचं त्या बाई.
हा, कुठे गेलता तुम्ही?
हं.
बाजारात गेलता कुठे?
थांबणार बा, थांबणार पाहते ना.
काय कोणी नाही राहत म्हणून ते फक्त चालते त्याचे.
ह्या पण तशाच आहेत का?
नाही, या इकडे चांगलं आहे आता या रूमापेक्षा. हे म्हणजे तीन मालकाचे आहेत, हे वेगळे मालक हे हे त्या पाठीमागं वेगळे मालक हे.
नाही मग. हो का? हां हां. हो का?
कुठे गेली पळून?
कुठे गेली पळून? <laughs> पळून कुठे गेली? म्हणजे तिकून जावं लागते का आपल्याला?
नाही नाही, ही समोरची. हे गेट बंद आहे.
हा का? हां. चावी पण, <laughs> चावी हरपली ते.
लय दिवस झाले ना कोणी आलं नाही म्हणून ठेवली असं त्यानं तसं.
हां.
टीव्हीच्या मागं गेली. टीव्हीच्या पाठीमागं.
चांगले हो.
बॅटरी लाव बाई, अंधार आहे त्या रूम आहे.
तुम्हाला अंगठ्याचं पण अंधार आहे का?
हो.
हा, मस्त आहे हो.
लाईट नाही लाईट.
उघड बा.
काय करते आता त्याने बंद आहे ना ती, लय दिवस झाले.
हं. हां. पण एकूणच वापर आहे ना त्याचा, है ना?
हो, इकडूनच वापर हे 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 नळ आहे ती.
हां, मस्त आहे ना. हां हां हां, मस्त आहे.
हे आंघोळीचं बाथरूम. लोटा लागते, लोटा लागते, जोराने लोट.
अहो, ना तुम्ही लोट.
एक फोन दे.
ते खालून अटकते.
हां.
हे बंद करू का?
बॅटरी लाव.
हा, कर.